नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना सप्टेंबरमध्ये डी ए वाढीची गोड बातमी. चला तर पाहूया ही अत्यंत आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी. सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी येणारा सप्टेंबर महिना आनंदाची बातमी घेऊन येऊ शकतो. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत महागाई भत्ता वाढण्याची शक्यता आहे. याआधीही सरकारने नेहमी दिवाळीपूर्वी डी ए वाढ जाहीर केलेली आहे. यंदा सप्टेंबरपासून नवरात्र सुरू होत असल्यामुळे सरकार त्याआधीच डी ए वाढीचा निर्णय जाहीर करू शकते. सरकार कधीही घोषणा करू, मात्र हा निर्णय आता कर्मचाऱ्यांना एक जुलै दोन हजार पंचवीसपासूनच लागू मानला जाणार आहे. किती वाढू शकतो डी ए? चला तर पाहूया. जुलै दोन हजार पंचवीससाठी डी एमध्ये तीन ते चार टक्के वाढ होण्याची अपेक्षा आहे. यामुळे कर्मचाऱ्यांचा डी ए अठ्ठावन्न टक्के किंवा एकोणसाठपर्यंत जाऊ शकतो. सरकार दरवर्षी दोन वेळा डी ए वाढवते. जानेवारीसाठी वाढीची घोषणा फरवरी ते मार्चमध्ये केली जाते, तर एक जानेवारीपासून तो लागू होत असतो. तर जुलैसाठी घोषणा सप्टेंबर ते ऑक्टोबरमध्ये केली जाते, तर एक जुलैपासून लागू मानला जात असतो. त्यामुळे कर्मचाऱ्यांनी पेन्शनधारकांना नेहमीच एरियरचा फायदाही मिळणार आहे. जर C P I I W जूनपर्यंत स्थिर राहिला किंवा किंचित वाढला तर सरकार तीन ते चार टक्केपर्यंत वाढ करू शकते. त्यामुळे डी ए अठ्ठावन्न टक्के किंवा एकोणसाठ टक्केपर्यंत पोहोचू शकतो. अंतिम घोषणा जुलै अखेर सी पी I I डब्ल्यूचे आकडे आल्यानंतर आणि सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये कॅबिनेटच्या मंजुरीनंतर होणार आहे. कर्मचाऱ्यांना या वाढीचा फायदा एक जुलै दोन हजार पंचवीसपासून एरियरसह मिळणार आहे.